सगळे देतो.
दिनांक 2/3/2024 मी प्रणय खुणे, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, वडसा तालुक्यामध्ये 26/2/2024 पासून शेतकरी श्री श्यामजी मस्के हे उपोषणाला बसले आहेत. माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा.
तिकडून आणून काय
सर्वात महत्त्वाची गरज आहे अन्न आणि अन्न देणाराच शेतकरी असतो. आणि आपण भारत हा कृषीप्रधान देश आणि भारतीय अर्थव्यवस्था ही शेतीवरती अवलंबून आहे. 70 ते 80% जनता ही शेतीवरती अवलंबून आहे आणि भारतीयांचा मुख्य व्यवसाय हा शेती म्हणतो. परंतु गडचिरोली जिल्ह्यातील 78% जागा ही जंगलव्याप्त जागा आहे आणि शेतकऱ्यांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेतीवरतीच गडचिरोली जिल्ह्यामध्ये आधीच कोणतेही उद्योग नाही. अनेक सुशिक्षित बेरोजगार नक्षलवादाकडे वळले, कारण या ठिकाणी बेरोजगारी आहे. अशा परिस्थितीमध्ये जर वेल एज्युकेटेड मुलं चांगलं शिक्षण घेऊन शेतीचा व्यवसाय करायला लागतात आणि अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांना डबल फसल करता 12 तास विजेची मागणी मान्य असताना सुद्धा वेळेवरच शेतीमध्ये 12 तासाची लाईन 8 तासावरती आली, त्यामुळे शेतकऱ्यांचं उभं पीक नष्ट होण्याच्या मार्गावरती आले. याकरिता शेतकऱ्यांनी या ठिकाणी वारंवार विनंती केली, परंतु विनंतीलाही विनंती करू करू थकले, शेवटी उपोषणाचा मार्ग पत्करला. आणि अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांनी यांची जी मागणी आहे 12 तास, ही मागणी योग्य आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांना विनंती आहे की गडचिरोली हा नक्षलग्रस्त जिल्हा आहे, मोदीजींच्या ड्रीम प्रोजेक्टमधला हा जिल्हा आहे, या जिल्ह्याला आकांक्षित जिल्हा म्हणून नोंद आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये विशेष बाब म्हणून नो रूल अँड रेग्युलेशन लावता विशेष बाब म्हणून तात्काळ 12 तास विजेचं लेखी स्वरूपात आम्हाला शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि लेखी स्वरूपात द्यावा, एवढी मी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेकडून विनंती करतो. या जिल्ह्यातील आमदार माननीय कृष्णभाऊ गजबे, माननीय खासदार अशोकजी नेते साहेबांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे जातीनं लक्ष द्यावं. हा आंदोलन कोणत्याच पार्टीचा नसून, विशिष्ट लोकांचा नसून हा फक्त शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा आहे. इथं फक्त शेतकऱ्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत, तरी लोकप्रतिनिधींनी या उपोषणाची दखल घ्यावी आणि दखल न घेतल्यास शेतकरी आक्रमक होतील आणि आंदोलनाला अजून तीव्र स्वरूप येईल आणि त्याला राष्ट्रीय मानवाधिकार संघटना आमची पाठिंबा देईल. तरी शेतकऱ्यांचे जे 12 तासाची जी मागणी आहे ती सोडवण्यात यावी, एवढी मी या उपोषण मंडपातर्फे तसेच राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेतर्फे राज्य सरकारांना विनंती करतो, लोकप्रतिनिधींना विनंती करतो.